नमस्कार. एक ऑक्टोबरपासून आपली रायटिंगची बॅच सुरू होते आणि बऱ्याच पालकांना असा प्रश्न असतो की ही बॅच आमच्या मुलांसाठी योग्य आहे का? तर फिफ्थ स्टँडर्डच्या वरच्या कुठल्याही मुलांना ज्यांना इंग्रजी वाचता तरी येतं पण त्याचं मिनिंग लावता येत नाही किंवा स्वतःची वाक्यरचना करता येत नाही, अशा कोणत्याही विद्यार्थ्यासाठी ही रायटिंगची बॅच खूप महत्त्वाची आहे. अर्थात पुढे जाण्यापूर्वी ही बॅच लावावी का हे प्रॅक्टिकली जर तुम्हाला बघायचं असेल ना, तर ही वाक्य मी फळ्यावर घेतलेली आहे. ही वाक्य तुम्ही ट्रान्सलेट करू शकता. तुम्हाला जमत आहेत की बघा, जर जमत नसतील तर ही बॅच तुमच्यासाठी आहे. सो पहिलं वाक्य आहे, मला इंग्रजी शिकायचं आहे. हे वाक्य इंग्रजीमध्ये बोलून दाखवा किंवा लिहून दाखवा. येस, जेव्हा तुम्ही कधी इच्छा व्यक्त करताय तुम्हाला काय म्हणायचं आहे, I want to learn English. जर तुम्ही हे वाक्य बरोबर केलं असेल तर वेल डन. तू तिथे कसा पोहोचलास? Yes, how did you reach there? I am sure बऱ्याच जणांना तर शब्दांमध्येच प्रॉब्लेम येत असेल. बऱ्याच जणांना सर हा डीड कसा वापरला हेच कळलं नाही. काही जणांची कन्स्ट्रक्शनच चुकत असेल. मी त्याला मारलं असतं. Yes, I would have beaten him. So I am sure तुम्ही तुमच्यातल्या बऱ्याच जणांना वुड have का घेतला हेच कळलं नसेल. तुम्ही प्रयत्न केला असेल, I kill him, I beat him, नाही का, असं काहीतरी केलं असेल I am sure, कारण एवढंच इंग्रजी तुम्हाला येतं. तिला बाहेर जायचं जायला सांगितलं. I am sure हे तर वाक्य बऱ्याच जणांना जमणार नाही, कारण हे वाक्य येस पॅसिव्हचं आहे आणि पॅसिव्हची रचना बऱ्याच जणांना कळत नाही. हे वाक्य कसं करायला पाहिजे? तिला बाहेर जायला सांगितलं. She was told to go out. So आता तुम्ही म्हणाल सर इथे वॉज का आलाय, शी वॉज टोल्ड अशी रचना का झाली? हे सगळं आपल्या रायटिंगच्या बॅचमध्ये होईल. हे मी अगदीच प्रातिनिधिक वाक्य घेतलेले आहे. तुम्ही कुठलंही मराठी वाक्य, कुठलंही म्हणतोय मी, इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकता. तू तुझं इंग्रजी सुधारू शकतोस. आता या ठिकाणी मॉडेलचा वापर केलाय, you can improve your English.
लक्षात आलं? आता ही अगदी साधी वाक्य मी घेतली. याच्यामध्ये जेव्हा तुम्ही कॉम्प्लेक्स सेंटेन्स करता, कंपाऊंड सेंटेन्स करता, पार्टिसिपल फ्रेज तुम्ही यूज करता, जिरंड, इन्फिनिटिव्ह, अशा बऱ्याच ग्रॅमॅटिकल कॉन्सेप्टना आपण याच्यामध्ये शिकवतो. इन शॉर्ट, आपण जे जे म्हणजे वाक्यरचना करायला जे जे टॉपिक आवश्यक आहे ते सगळंच घेतो. आणि या कोर्समधून मी तुम्हाला एवढी खात्री देऊ शकतोय की तुमची मुलं कोणतंही मराठी वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकतील किंवा जर एखादं वाक्य ते वाचता येते इंग्रजीमध्ये तर त्याचं मिनिंग लावू शकतील. अर्थात या बॅचेस विषयीचे डिटेल्स माहिती मी इथे लिहिलेली आहेच. एक ऑक्टोबरला ही रायटिंगची बॅच सुरू होते. टायमिंग सव्वा आठ ते सव्वा नऊ संध्याकाळचा आहे. ड्युरेशन्स दोन महिन्याचा आहे आणि फीज आहे ती अडीच हजार आहे. दोन इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्ही ही फीज पे करू शकता. सो जर तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल तर एक नंबर इथे फ्लॅश होतो आहे, त्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सॲप करायचा आहे किंवा जर तुम्हाला काही इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही कॉल करू शकता आणि आजच प्रवेश तुम्ही तुमचा घेऊ शकता. धन्यवाद.